हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्यामध्ये ते शिक्षक झाले, संपादक झाले, गणित तज्ज्ञ सुद्धा होते ते. अशा प्रकारचं देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी एक धडाडीचा असा कार्यकर्ता, एक सेनानी म्हणून लोकमान्य टिळकांचं नाव घेतलं जातं. त्यानंतर दुसरं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. एक थोर समाजसुधारक, लोककवी, एक लेखक आणि महाराष्ट्रातील दलित पीडित लोकांसाठी त्यांनी लढा दिलेला आहे. जे का रंजले गांजले त्याची मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे त्यांनी त्यांचं एक वाक्य तुम्हाला सांगतो मी. नैराश्य हे धारधार तलवारीवर साचलेल्या धुळीसारखं असतं. नीट समजून घ्या.
नैराश्य हे धारधार तलवारीवर साचलेल्या धुळीसारखं असते. धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारधार बनते. व आपल्यावर जी धूळ साठलेली आहे ती बाजूला करा, म्हणजे तुमची तलवार तळपेल, धारधार बनेल, असा सल्ला त्या काळामध्ये या लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांनी दिलेला आहे. त्यांनी अजून एक सांगितलं, पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित आणि कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. हे त्या काळामध्ये त्यांनी सांगितलं. या दलित पीडित लोकांसाठी काम करणारे हे लोकशाहीर होते. या गरिबां आजही आपण रशियामध्ये गेलो तर अण्णाभाऊंचा पुतळा आपल्याला आपल्या महाराष्ट्रातील एका दलित समाजातील एका माणसाचा पुतळा रशियासारख्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हा आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे. चिराग नगरामध्ये ते राहायचे, मुंबई सारख्या ठिकाणी अतिशय झोपडपट्टीमध्ये राहायचे आणि झोपडपट्टीमध्ये राहून त्या लोकांच्या भावना, त्यांचं दुःख त्यांनी त्या साहित्यामधून रेखाटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या विद्यालयामध्ये आज या अण्णाभाऊ साठे लोकशाहीर आणि स्वतंत्र सेनानी लोकमान्य टिळक, लोकमान्य ही लोकांनी दिलेली त्यांची पदवी आहे. असंतोषाचं जनक म्हणून त्यांना.
सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. म्हणूनच टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझे सर्व मित्रमैत्रिणींनो, आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. या निमित्ताने मी तुम्हाला दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी. यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. म्हणून मला म्हणायचं वाटते, जहाल विचार सरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचार सरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तर लोकशाहीर ज्यांनी समाज जागृतीतून छत्रपती शिवाजी महाराजांवर अनेक पवाडे रचलेत, त्याचबरोबर त्यांनी दलित साहित्य म्हणजे जे अस्पृश्य लोक आहेत त्यांच्या जागृतीसाठी किंवा त्यांच्या त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी अनेक त्यांच्यावर होणारा जो अन्याय आहे त्यासाठी अनेक पवाडे रचलेले आहेत किंवा जनजागृती केलेली आहे. आणि अर्थात लोकमान्य टिळकांनी जे केलेलं कार्य आहे हे अर्थात खरोखरच वाखणण्याजोगं आहे. केसरी वर्तमानपत्र असेल, आता सांगितलं मराठा वर्तमानपत्र असेल, तर याच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्वप्रथम जी संकल्पना त्यांना सुचली तर ती खरोखरच कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर त्यांनी काय केलं, आपल्यामध्ये एकोपा यावा म्हणून गणेशोत्सव साजरा केला. त्या गणेशोत्सव सुरू केला आणि गणेशोत्सवामध्ये अनेक ठिकाणी की जास्तीत जास्त लोक एक विचाराने कसे एकत्र येतील, देशाच्या स्वातंत्र्यासाठी कशी मदत होईल यासाठी मी प्रयत्नात असे. बघा.
लहानपणापासूनच बघा, लहानपणी लोकमान्य टिळक असताना एकदा शाळेमध्ये एक प्रसंग असा घडला होता की शेंगाची टरफळी कुणीतरी टाकली आणि शिक्षकांनी त्यांना ती उचलायला लावली. उचलायला लावल्यानंतर त्यांनी शिक्षकांना सांगितलं की ती टरफळी मी उचलणार नाही, कारण मी शेंगा खाल्ल्या नाही. असे स्पष्ट शब्दात बोलणारे लोकमान्य टिळक होते. एवढंच नाही, ज्या वेळेस त्यांच्यावर खटला चालू झाला त्यावेळेस कोर्टासमोर इंग्रजांचं डोकं ठिकाणावर आहे का अशा कडक शब्दात त्यांनी सांगितलं आणि संपूर्ण देशाला ते म्हणाले की स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. असे लोकमान्य टिळक. आणि अण्णाभाऊ साठेबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी एक लोकशाहीर होते. त्यांनी दलित जे बांधव आहेत त्या दलित बांधवांविषयी आपल्या शब्दातून, आपल्या लेखणीतून त्यांनी असे काही गोष्टी लिहिल्या, कथा सांगितल्या गेल्या की त्याचे पडसाद हे संपूर्ण समाजावर उमटले. या दोन्ही नेत्यांना मी वंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, माझा सहकारी स्टाफ आणि विद्यार्थी मित्र, आज आपण या दोन महान महापुरुषांच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी जमलो आहोत. अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक ही फार मोठी माणसं होती. आकाशाला गवसणी घालणारी अशी मोठी माणसं होती. अण्णाभाऊ साठे यांनी अनेक कादंबऱ्या लिहिल्या आहेत. त्यांची फकीरा ही कादंबरी फार गाजलेली आहे. फकीरा ही कादंबरी, त्यामध्ये मुंबईची त्या काळची परिस्थिती कशी होती, लोक कशी राहत होती, संघर्ष कसा चालू होता, हे सगळं त्यामध्ये त्यांनी सांगितलेले. तर अशी हे अण्णाभाऊ साठे समाज जीवनाच्या उद्धारासाठी काय त्यांनी अखंड कार्य केलेलं आहे. त्या काळामध्ये जातीपातीची बंधनं मुक्त करण्यासाठी समाजासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. लोक शिक्षणाचं एक मोठं कार्य कार्य केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोवाड्याला जन्म देणारा एक नामवंत शाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे आहे. लक्षात तुम्हाला तर त्या काळामध्ये जे लोकमान्य टिळकांचे विचार, त्यांचे जे त्यांच्याबरोबर असणारे जे लोकनेते होते, जे समाजसुधारक होते, ते अनेक जातीचे होते, अनेक प्रांताचे होते, अनेक धर्माचे होते, परंतु देशाच्या रक्षणासाठी, देशाच्या सेवेसाठी सगळे एकत्र आले आणि त्यावेळेला ते प्राणपणाने लढले. त्या काळात लोक अशी काही म्हणायची की प्रचंड चळवळ होमरूलची, उदंड खळबळ यातनांची, आणि बोला जय जयकार बंधू हो स्वारी आली टिळकांची. ज्यावेळेला टिळक असे फिरत असायचे गावामधून शहरामधून, त्यावेळेला हाच जयघोष चालायचा. वंदे मातरमचा जयघोष या मातीच्या कणाकणातून आकाशापर्यंत भिडायचा. तर अशा तो काळ असा होता, सांगण्यासारखं काही भरपूर आहे. ही दोन महान माणसं फार मोठी आहेत आणि याच्यातून तुमचं जीवन घडावं हा वेळ ही अशी केली जात नाही. तर तुम्ही लोकमान्य टिळकांसारखं घडावं, अण्णाभाऊ सा साठेंसारखं मोठं व्हावं, उंचीने नाही, देहाने नाही, तर वाचनातून ज्ञानातून तुम्ही तुमची सुद्धा कीर्ती अशी दिगंत कुठंतरी गाजावी पसरावी, यासाठी आपण हे कार्यक्रम घेतो. हे दोन शब्द बोलून त्या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंतु जेव्हा भारत पारतंत्र्यामध्ये होता, म्हणजेच ब्रिटिश राजवट होती, त्या राजवटीमध्ये आपल्या भारतीय जनतेवर होणारा अन्याय हा अतिशय जाचक स्वरूपाचा होता. परंतु भारताचा समाज एकत्र करणं एवढं सोपं नव्हतं आणि हेच काम थोर समाज सुधारक लोकमान्य टिळक यांनी केलेलं आहे. आणि हे करत असताना जर लोकांच्या मनामध्ये स्वातंत्र्याविषयी भावना निर्माण करायची असेल तर पहिल्यांदा समाजातली सर्व लोक एकत्र आणले पाहिजे. म्हणून त्या दृष्टिकोनातून लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव आणि शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. आणि या मंडळांची स्थापना केल्यानंतर बरेचसे तरुण कार्यकर्ते त्याच्यामध्ये सामील झाले. कोणतंही कार्य करत असताना तरुण वर्ग बरोबर असणं हे फार महत्वाचं होतं आणि म्हणून त्यांनी आपले विचार पहिल्यांदा तरुणांना सांगण्याचा प्रयत्न केला, कारण तुमच्यासारखे तरुणच उद्याचा भारत घडवू शकतील असा त्यांना आत्मविश्वास त्या ठिकाणी वाटत होता. आणि ही भूमिका ज्यावेळी त्यांना पटली, त्यांनी मांडली, त्यावेळी समोरचा जो वर्ग होता त्या तरुण वर्गाला सुद्धा ही पार्श्वभूमी पटली की अरे दुसऱ्यांचा अत्याचार आपण कुठपर्यंत सहन करायचा, कोणीतरी बोलला पाहिजे. आणि म्हणून या सर्व पिढीला, भावी पिढीला एकत्र घेऊन त्यांनी जहालमतवादी गटाची स्थापना त्या ठिकाणी केली. परंतु तुम्हाला माहिती आहे, ज्या ठिकाणी कोणत्याही गोष्टीची सुरुवात होते त्या ठिकाणी विरोध हा ठरलेला असतो.
जहाल गट जो काय होता यांचे विचार जहाल मतवादी होते. कारण का तर त्याच्यामध्ये पूर्ण तरुण वर्ग होता आणि तरुण वर्गाचं रक्त सळसळत असतं. काही मवाळ गटवादी गट स्थापन केला गेला महात्मा गांधींचा. यांचं तत्व अहिंसावादी होता की अहिंसाच्या मार्गाने आपल्याला शांततेत स्वातंत्र्य कसं मिळवता येईल ही त्याच्या मागची भूमिका होती. परंतु ध्येय दोन्हींचं एकच होतं हेही तितकंच लक्षात ठेवा. मग आता तात्पर्य फक्त मला तुम्हाला थोडक्यात असं सांगायचंय की आताही गणेश उत्सव या ठिकाणी आलेला आहे. आपण फक्त गणेश उत्सवामध्ये डीजे लावतो, नाचतो. लोकमान्य टिळकांनी मांडलेली जी भूमिका आहे ती आपण आत्मसात केली का, आपल्या अंगीकारली का? नाही. आपण काय करतो, चार मित्र एकत्र घेतो, गप्पा मारतो, कोणाची तरी टवाळकी टुकारकी करतो, कुणाला तरी काहीतरी म्हणतो आणि गणेश उत्सवामध्ये भांडण करतो. ही पुण्यतिथी जयंत्या साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की या थोर समाज सुधारकांनी घालून दिलेला जो काही वारसा आहे हा वारसा तुम्हाला पुढे जपायचा आहे, तरच भारतामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही स्थापन होईल. भारत हे समाजवादी राष्ट्र आहे, लक्षात घ्या. इथे स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तिन्ही तत्व आहेत. कोणत्याही प्रकारचा जातीभेद केलेला नाही. संविधानानेच ते आपल्याला घालून दिलेलं आहे. आणि ज्यावेळी संविधानाचा विषय येतो त्यावेळी आंबेडकरांचा विषय येतो आणि ज्यावेळी आंबेडकरांचा विषय येतो त्यावेळी अण्णाभाऊ साठेंचा विषय त्या ठिकाणी येतो. मग ह्या विषयांचा जर विचार करत गेला तर अण्णाभाऊ साठेंनी इतकं भरपूर असं महत्व मराठीमध्ये उत्तम असं साहित्य त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. या साहित्याचं वाचन आपल्या लायब्ररीमध्ये पुस्तकं आहेत, तुम्ही वाचा. वाचलं तर वाचाल, नाही तर वाचणार नाही. चिठ्ठ्या वाचायच्या नाही, पुस्तकं वाचा. जरा तुमचा मेंदू सुपर करा आणि स्वतःची पातळी, विचारांची प्रगल्भता या नेत्यांबरोबर कशी येईल याची महत्वाकांक्षा ठेवा. त्याच्यानंतर आणखी एक अण्णाभाऊ साठेंनी कादंबरी लिहिली, वारणेचा वाघ. या वारणेचा वाघ याच्यावर सुद्धा एक चित्रपट उत्तमरित्या निघालेला आहे. तुम्ही जुने चित्रपट पहा, त्याच्यामधून तुम्हाला फारसं घेण्यासारखं आहे. पण तुम्ही काय करता, जुने जुनं आहे ना सोडून देता, नवीन घेता. नवीन पण घ्या, जुनं पण घ्या, दोन्हींचा समतोल ठेवा आणि आपलं जीवन समृद्ध करा. आणि ह्या महान नेत्यांनी घालून दिलेला वारसा जो काय आहे हा अंगीकारा आणि तुमचं जीवन सुजलम सुफलम त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.